नमस्कार. आपल्याला थोड्या वेळापूर्वी कल्पना दिल्याप्रमाणे मदतमाश जमिनींच्या बाबतीतला जो अध्यादेश आहे तो काढण्यात आलेला आहे. माननीय राज्यपालांची सही झाली आणि तो अध्यादेश जो आहे तो आता उपलब्ध झाला आहे. दोन दिवसापूर्वीची तारीख आहे, परंतु आपल्याला आज उपलब्ध झाला आहे. या अध्यादेश अध्यादेश जो दिलेला आहे त्याच्यावरती परिपत्रक निघणार, सर्क्युलर, आणि मग त्याच्यामध्ये नजराना जो पाच टक्के भरायचा आहे करणं कठीण आहे, शक्य नाहीये. मदतमाश जमिनींना धाराशिवमधल्या आणि मराठवाड्यातल्या हजारो कदाचित लाखो गोरगरिबांना, शेतकऱ्यांना आणि जे नागरिक ज्यांनी अर्बन एरियाजमध्ये शहरामध्ये जमिनी घेतल्यात या सर्वांना भरपूर मदत होणार आहे, सहकार्य होणार आहे. महायुती सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. कडे आहे, कदाचित एक दोन चार दिवसामध्ये त्या बाबतीत देखील निर्णय होईल. माझा या दोन्ही विषयाच्या बाबतीमध्ये पाठपुरावा चालू आहे. मी म्हटल्याप्रमाणे आता अध्यादेश निघालाय, परिपत्रक देखील निघेल आणि मदतमाश जमिनींचा आणि खिदमतमाशच्या बाबतीमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये योग्य तो निर्णय होईल. आपले सर्वांचे या संबंधित जे लोक आहेत ज्यांना अडचण होती, मोठा अडचणीचा विषय दूर झाला, त्याबद्दल आपले मनापासून मी अभिनंदन करतो आणि पूर्ण करायचे आहेत त्याकडे निश्चितपणे माझं लक्ष राहील. ते विषय आपण व्यवस्थित पाठपुरावा.